आजचा दिवस थोडा वेगळा होता. मी ठरवलं, आता बास झालं, केस आणि पेशन्स दोन्ही वाढलेत, म्हणून थेट सलॉनकडे निघाले. सलॉनमध्ये बसले आणि मनात एक विचार आला, hair cut कसा पण केला तरी चालेल, फक्त क्यूट दिसायला हवं. आणि खरंच hair cut झाल्यावर वाटलं, नवा हेअरस्टाईल, नवा ॲटिट्यूड आणि जास्त कॉन्फिडन्स पण फ्रीमध्ये मिळालेला. कधी कधी चेंज फक्त मूडमध्ये नाही, लुक्समध्येही हवा असतो. खुशीत घरी निघाले, पण ऑब्व्हियस आहे, ओरडा तर भेटणारच होता, कारण उशीर झालेला भरपूर. कारण घरी दादाच्या मुलीची पाचवी होती. पोचले तर पाचवीचा कार्यक्रम चालू होता. सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आणि माझ्या चेहऱ्यावर अजून फ्रेश हेअरस्टाईल. थोड्या वेळाने सगळे मिळून मस्त जेवायला बसलो. पोट भरलं, पण हसू मात्र थांबलं नाही. लगेच पर्व म्हणाला, हे तर सगळे जेवायला बसले, आपल्याला कोणी काही विचारतच नाही. चल रे दादा, आपण बाहेर खायला जाऊ. जेवण झालं आणि मग सुरू झाली पर्व आणि हेरंबची फुल ऑन कॉमेडी शो. मस्ती, खेळ आणि नॉनस्टॉप हसू. कशी वाटली आजची Life Edit? भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.